Sir, sir,
काय काय पाहिजे तुम्हाला?
सर मी एक मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आहे आणि आमच्या कंपनीने बनवलेला चष्मा विकायला आली आहे.
चष्मा? माझ्याकडे खूप चष्मे आहेत, मला आता गरज नाही.
असं म्हणू नका सर, हा एक स्पेशल चष्मा आहे.
स्पेशल? काय स्पेशल आहे तुमच्या चष्म्यात?
सर, मी आत येऊन एक्सप्लेन करू का?
ठीक आहे, आत ये.
ठीक आहे सर.
बस.
हं.
मग काय स्पेशालिटी तुमच्या चष्म्यात दाखव.
सांगते सर. जर तुम्ही हा स्पेशल चष्मा घालून बघितलं, जे तुम्ही बघाल ते स्वच्छ दिसेल.
असं का? अशा चष्म्याबद्दल मी आधी वाचलंय, पण अशा चष्म्यांना तर बॅन केलंय ना?
हं. हां सर, बॅन तर केला आहे, पण आम्ही याला इलिगली विकत आहोत. तुम्ही एकदा ट्राय तर करून बघा.
अच्छा, केवढ्याला आहे हा चष्मा?
फक्त आणि फक्त दोन हजार रुपयाला आहे.
एवढ्या कमी पैशात?
सर, ह्याची खरी किंमत पाच हजार रुपये आहे. तुमच्यासाठी स्पेशल डिस्काउंट आहे, फक्त दोन हजार रुपये.
ठीक आहे, मी एक चष्मा घेतो.
Okay sir.
घे.
Thank you sir. हे घ्या, घाला.
हम्म
Thank you sir.
हम्म हम्म हे काय, जशी तू ड्रेसमध्ये आहेस तसंच मला दिसतीस.
काय सर, तुम्ही पण इतकी घाई कसली? तुमच्या ह्या चष्म्यामध्ये एक चिप आहे. दोन चष्मे एकत्र जवळजवळ असतील तर तुम्हाला आता सिग्नल मिळणार नाही. तुम्ही कुणा दुसऱ्यावरती ट्राय करा. यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर मला नक्की कॉल करा. हा माझा कॉन्टॅक्ट.
हो, असं का?
आणि अजून एक सर,
क्या काय सांग?
हा चष्मा मी तुम्हाला दिलाय म्हणून सांगू नका. काय आहे ना, हा चष्मा आता बँड आहे आणि आपण बाहेर कळून दिलं तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. कायद्यानुसार हा चष्मा तुमच्याकडे पण नसला पाहिजे.
हां ठीक आहे.
चला तर मग मी येते. Thank you.
अच्छा, भेटू परत. कोण आहात तुम्ही?
बाजूच्या फ्लॅटमध्ये कीर्तना नावाच्या मॅडमना तुम्ही ओळखता का?
तो चष्मा ह्या मुलीवर ट्राय करून बघतो. हां, एक मिनिट, आत्ताच.
कुठं गेले असतील?
हां, काय म्हणालात?
हा वेडा आहे वाटतं. परत गॉगल घालून काय विचारतोय?
बाजूच्या फ्लॅटमध्ये कीर्तना मॅडम नावाच्या एक आंटी आहेत ना, त्या कुठे आहेत?
हम्म? हा चष्मा घातल्यावर सगळ्या मुली बिनड्रेसच्या दिसतील असंच म्हणली होती ना ती मुलगी, पण तसं तर काहीच दिसत नाही.
काय आहे ना,
काय पाहिजे?
बाजूच्या फ्लॅटमधल्या कीर्तना आंटी कुठे आहेत माहितीये का?
इथं मीच कन्फ्यूज झालोय. कीर्तना कीर्तना काय लावले? जा बरं इथनं आधी निघून.
शी, नक्की हा माणूस वेडाच असणार.
छे, किती आशेने मी हा चष्मा घेतला होता, फसवून गेली ती पोरगी. माझे पैसे बर्बाद झाले. एका पोरीच्या बोलण्यावरनं मी एवढा उल्लू बनलो. सध्याच्या जमान्यात दोन हजार रुपये कमवणं काय सोपी गोष्ट आहे का? छे, ओ गॉड, माझे दोन हजार रुपये पाण्यात गेले.